मला आनंद आहे की तुम्ही पंढरपूरच्या आहात आणि मी पांडुरंगाचा भक्त आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ जास्तीचा द्या. महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्तावावर बोलण्यासाठी आपण संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी प्रस्तावाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना उशीर झाल्यामुळं अनेक ठिकाणी प्रशासक असल्यामुळं विकास करण्यासाठी प्रशासकांना अनेक गोष्टीचा दबाव येऊन त्या ठिकाणी विकास थांबलेला आहे. कमिटी असल्याच्या नंतर सर्वांचा विचार घेऊन त्या ठिकाणी विकास होऊ शकतो, परंतु अशा परिस्थितीमध्ये वैयक्तिक लाभाच्या योजनांपासून अनेक गोरगरीब लाभार्थी या ठिकाणी वंचित राहिलेले आहेत आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वांना न्याय मिळण्यासाठी वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी निधी मिळावा. नगर परिषदांना काही बंधनं असल्यामुळं नगर परिषदामध्ये सुद्धा जे प्रशासक आहेत त्यांच्यावर दबाव आणून खऱ्या अर्थानं खेड, आळंदी आणि चाकण या तीनही नगर परिषदामध्ये पी डब्ल्यू डीचे नियम डावलून टेंडर प्रक्रिया या ठिकाणी नियमबाह्य झालेल्या आहेत. त्यामुळं ज्या कॉन्ट्रॅक्टरांची ऐपत नाही आहे, बीड कॅपॅसिटीमध्ये बसत नाही, अशाही कॉन्ट्रॅक्टरांना कामं दिल्यामुळं अनेक कामं त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची झालेली आहेत.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्हा आम्हा सर्वांचा Focus maharashtra येत आहे आणखीन एक भव्य स्वरूपात. आम्ही आमचं ब्रीदवाक्य बुलंद आवाज अतूट विश्वास या शब्दाला जागण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि आमच्या शब्दाला जागतो सुद्धा. आम्ही आपल्याला आपल्या खेड जुन्नर आंबेगाव परिसरातील सर्व ताज्या घडामोडी कायम तत्परतेनं पोहोचवत असतोच. मात्र आता आम्ही आपल्या सोबतच फक्त युट्यूबच नव्हे तर वाचनीय स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहोत. त्याचबरोबर आम्ही आपल्याला उपलब्ध करून देत आहोत आणखीन एक छान व्यासपीठ, ते म्हणजे आपल्या व्यवसाय वाढीचं. तर मित्रांनो, आपल्या व्यवसायाची जाहिरात करा फक्त Focus maharashtraवर, तेही यूट्यूब व वाचकीय अशा दोन्ही प्रकारात, अगदी तुमच्या बजेटमध्ये, अत्यंत कमी पैशांमध्ये. तर मग आजच भेट द्या आमच्या संकेतस्थळाला. आमचं संकेतस्थळ Focus maharashtra dot com, तसेच आमचा संपर्क क्रमांक आठ दोन सात पाच चार सात दोन नऊ सहा नऊ.
खऱ्या अर्थानं या प्रस्तावाच्या माध्यमातून अनेक विषय या ठिकाणी आहेत. खेड तालुक्यातील सेवानिवृत्त शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी यांना उपदान व अंशराशीकरण रक्कम मिळत असल्याने नसल्याने त्यांना आर्थिक संकटात तोंड द्यावे लागत आहे. स्थानिक पातळीवर प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही दखल घेतल्या जात नसल्याने आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्वरित उपादान व अंशराशीकरण रक्कम वितरित करून त्यांना न्याय द्यावा. नोकरीच्या संदर्भात अनेक जागा या ठिकाणी रिक्त असताना सर्वसामान्य गोरगरीब महिला राज्यात आरोग्य विभागात दहा हजार सहाशे त्र्याहत्तर महिला परिचर कार्यरत असून त्यांना तुटपुंजे मानधन दिले जाते. मानधन वाढ करण्यात यावी यासाठी राज्यभरात आंदोलने, मोर्चा त्यांच्याकडून काढण्यात आले. शासनाने लाडक्या बहिणीप्रमाणेच महिला परिचर यांच्या मागण्यांकडे लक्ष घालून त्यांच्या मानधनात वाढ करावी, किमान वेतन लागू करावे. त्याचबरोबर जलसंपदा विभागातील पुणे पाटबंधारे मंडळातील अनुकंप यादीतील उमेदवारांना नियुक्ती दिल्या जात नाही. पुणे पाटबंधारे मंडळ क्रमांक अकरा अंतर्गत गट क मधील पंचावन्न आणि गट ड मधील ब्याऐंशी असे एकूण एकशे सदोतीस उमेदवार सन दोन हजार तेरा पासून प्रतीक्षा यादीत आहे. जलसंपदा विभागाच्या मोठ्या प्रमाणात पदे रिक्त असताना त्यांना नियुक्त्या दिल्या जात नाही. माननीय जलसंपदा मंत्री व शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून त्यांच्या नियुक्ती संदर्भात कार्यवाही करावी. यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या विजेच्या संदर्भात Adani Adani Torrent Power, Tata Power या खाजगी कंपनीला समांतर वीज वितरणाची परवानगी देऊ नये. या
स्वप्न तुमचं आणि ते साकारणार आम्ही. आता आपल्या राजगुरुनगर शहरात सर्व सोयींयुक्त राजगुरुनगरच्या वाडा रोडला बँक, शाळा, कॉलेज आणि सर्व सरकारी कार्यालयांच्या अगदी हाकेच्या अंतरावर एक आणि दोन बीएचके फ्लॅट्स उपलब्ध, तेही तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीत. आमचा पत्ता शिवरत्न रेसिडेन्सी, समतानगर, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक शून्य दोन एक पाच पाच. एकदा या तर खरं तुमचं स्वप्नातलं घर.
राज्यभरात विद्युत कर्मचारी अभियंते यांनी एक दिवसाचं आंदोलनही केलेलं आहे. राज्यभरातून विरोध होत असून याचाही शासनाने गांभीर्याने विचार करावा. स्मार्ट मीटरची सक्ती करू नये आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या प्लीज थोडं राज्यातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा आझाद मैदानावरून आज विराट छत्री मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. त्या युवकांच्या छोट्याशा मागण्या आहेत. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. मानधनामध्ये बारावी किंवा I T I pass प्रशिक्षणार्थींना वीस हजार रुपये, डिप्लोमा होल्डर पंचवीस हजार रुपये आणि पदवीधरसाठी तीस हजार रुपये मानधन द्यावे. शासकीय निमशासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण द्यावे. प्रशिक्षण सुरू असताना असलेले वचन आणि पुढील कायमस्वरूपी रोजगाराकरता ग्राह्य धरावे. वयाची पस्तीस वर्ष पूर्ण झाली असून आपण अपात्र आहात हा मुद्दा प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थीवर अन्याय करणारा आहे. या दुरुस्ती करून प्रशिक्षण सुरुवात करण्याचं वय गृहीत धरावे अशी शासनाला त्यांच्यासाठी माझी विनंती आहे. खेड तालुक्यामध्ये पश्चिम भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
पश्चिम भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आदिवासी गावामध्ये वन हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरता या ठिकाणी पश्चिम पट्ट्यातील सत्तावीस आदिवासी गावे अतिशय दुर्गम डोंगराळ भागात भीमाशंकर अभयारण्याच्या परिसरामध्ये वसलेली आहेत. आमच्या गावाच्या परिसरातले जंगल आणि पिढ्यानपिढ्या जपत आलो आहोत असं आदिवासींचं म्हणणं नक्की आहे. जंगल टिकले तर आम्ही टिकू हे आम्हाला माहीत आहे. वन हक्क कायदा दोन हजार सहामुळे आम्हाला आमच्या गावांच्या पारंपरिक हद्दीतील वनांवर अधिकार प्राप्त करण्याचा व हे वन संसाधन शाश्वतरित्या विकसित करण्याची संधी निर्माण झाली आहे. पण वन हक्क कायदा अस्तित्वात येऊन अठरा वर्ष उलटूनही त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्यामुळे अनेक गावांना कायदेशीर वन हक्कापासून अजूनही वंचित राहावे लागत आहे. तर काही गावांना वनाधिकार मिळूनही तो वापरण्यात अनेक अडचणी येत आहेत. या पार्श्वभूमीवर वन हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आदिवासींच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाने निश्चित मंजूर कराव्यात आणि त्या माध्यमातून हे सर्व होत असताना खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये <clears throat> मगाशीच आपले ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब यांनी सुतोवाच केले की मोठ्या प्रमाणामध्ये पुनर्वसनामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, अनियमित त्या ठिकाणी लोकांना पुनर्वसन केलं जातं, एकाच कुटुंबाला दुबार तिबार त्या ठिकाणी जागा दिल्या जातात आणि त्या माध्यमातून अधिकारीसुद्धा डोळे झाकून त्या ठिकाणी काम करत आहेत. या गोष्टीची शहानिशा होणं गरजेचं आहे. अजूनही शेतकऱ्यांना पुनर्वसनच झालं नाही, परंतु बाहेरच्या तालुक्यातल्या लोकांना आमच्या खेड तालुक्यामध्ये आणून पुनर्वसन करून या ठिकाणी उद्योजक मंडळी त्या ठिकाणी प्लॉटिंगचा मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय करत आहे. या सर्व गोष्टीची विभागीय चौकशी होणं गरजेचं आहे. यापूर्वीसुद्धा अनेक चौकशा लागलेल्या आहेत, परंतु वरिष्ठ स्तरावरून दबाव आणून त्या सर्व चौकशा दाबल्या जात आहेत. शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आणि शेतकऱ्यांचं पुनर्वसन या ठिकाणी व्हावं यासाठी शासनाच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणामध्ये बैठक लावावी अशा पद्धतीच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ट्रॅफिकचा आहे. सोळा तारखेला चाकण या ठिकाणी ट्रॅफिकच्या संदर्भात रास्ता रोको आंदोलन कृती समितीच्या माध्यमातून होणार आहे. ते होण्याच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की ज्या ट्रॅफिकच्या अडचणी आहेत त्यासाठी रस्त्याची कामे असतील किंवा तांत्रिक बाजू असतील त्या लवकरात लवकर त्या ठिकाणी कराव्यात. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे संभाजी ब्रिगेडचे आदरणीय प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.